पुण्यात मध्यरात्री अपघात झाला. दोघांचा जीव गेला. बेदरकारपणे दारूच्या नशेत पोर्श कार चालवणाऱ्या मुलाला लोकांनी पकडलं, पोलिसांच्या हवाली केलं. पण दोन जीव घेणारा हा मुलगा अवघ्या 15 तासात जामीन मिळवून मोकळाही झाला. अपघात घडल्यापासून ते जामीन मिळेपर्यंत नेमकं काय काय घडलं, कुणी कशी मदत केली, बाल न्यायालयात काय झालं तेही आता समोर आलंय. हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. खरं तर इतक्या भीषण पद्धतीनं अपघात झाल्यानंतर गाडी चालवणारा अल्पवयीन असल्यानं नियमानुसार त्याला बाल न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायाधीशांसमोर जे काही झालं, ज्या प्रकारे या आरोपी मुलाला हायप्रोफाईल वागणूक देण्यात आली, या सगळ्यावर सर्वच स्तरातून टीका झाली. पण यातही आणखी काही गोष्टी समोर आल्यात. आरोपी मुलाचे आजोबा सुरेंद्र कुमार अग्रवाल यांची यावेळी काय भूमिका होती हेही धक्कादायक असंच आहे. काय घडलं, कसं घडलं, सगळं पाहूया. अपघात झाल्यावर जमावानं आरोपीला पकडल्याचं व्हिडिओजमधून समोर आलं. पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर आरोपीची ब्रेथ अॅनालायझर टेस्ट तब्बल 5 तासांनी केली गेली. यामुळं ती निगेटिव्ह आली. जर ही चाचणी तातडीनं केली असती तर रक्तातील अल्कोहोलचं प्रमाण उघड झालं असतं. आरोपी दारू पीत असल्याचा CCTV दिसत असलं तरी हे न्यायालयात सिद्ध करणं अवघड आहे. आता हा आरोपी अल्पवयीन असल्यानं त्याला बाल न्यायालयात हजर करण्यात आलं. तिथे धक्कादायक गोष्टी घडल्याचं समोर आलं. अनिश आणि अश्विनीचा जीव घेणाऱ्या त्या मुलाला न्यायाधीशांनी काही अटी आणि शर्तींवर जामीन मंजूर केला. त्याला 300 शब्दात अपघात या विषयावर निबंध लिहिण्याची शिक्षा दिली. वाहतूक नियमांचं पालन करण्याचं ज्ञान यावं यासाठी 15 दिवस वाहतूक पोलिसांसोबत काम करायला सांगितलं. इथवर आपल्याला माहिती होती. त्याही पुढे जात बाल न्यायालयात आरोपी मुलाच्या मदतीला त्याचे आजोबा धावून आल्याची माहिती आता समोर आली आहे. ही सुनावणी सुरू असताना आरोपीच्या आजोबांनी नातवाची बाजू घेतली. इतकंच काय तर तो अभ्यासात लक्ष देईल, वाईट संगतींपासून दूर राहील अशी हमी आरोपी मुलाचे आजोबा सुरेंद्र कुमार अग्रवाल यांनी दिली. त्यामुळं न्यायालयानं आरोपीला जामीन मंजूर केला. आरोपीच्या वकिलांनीही काही गोष्टींची हमी दिली. त्यात काय होतं तेही पाहूया. आरोपीला जामीन दिल्यानंतर तो कुठेही पळून जाणार नाही, पुराव्यांशी छेडछाड करणार नाही, मानसोपचार तज्ज्ञांकडून उपचार घेईल, व्यसनमुक्ती केंद्रातही उपचार घेईल अशी हमी आरोपीच्या वकिलांनी दिल्याचं आता समोर आलंय. यावर न्यायालयानं जामीन देताना काय सांगितलं तेही पाहूया. भविष्यात या मुलाच्या हातून अपघात झाला तर किंवा त्याच्यासमोर अपघात झाल्याचं दिसलं तर त्या अपघातग्रस्तांना त्या मुलाला मदत करावी लागेल. 15 दिवस वाहतुकीचे नियम काय असतात, त्याचं नियोजन कसं होतं हे सगळं पाहावं लागेल. हे सगळं करण्याच्या अटी न्यायालयानं घातल्या.
ही बाब समोर आल्यानंतर दोघांच्या जीवाची किंमत निबंध लिहिण्यापासून ते अभ्यासात लक्ष देणं इतकीच आहे का, असे सवाल केले जात आहेत. यासोबत आणखी काही प्रश्नही उभे राहत आहेत. ज्या गाडीला अपघात झाला, ज्यामुळं अनिश आणि अश्विनीला हे जग सोडून जायला भाग पाडलं गेलं, त्या गाडीला नंबर प्लेट नव्हती. जर जमावानं पकडलं नसतं तर गुन्हेगाराचा शोध घेणं अत्यंत कठीण काम होतं. पुण्याच्या रस्त्यावर नंबर प्लेट नसलेली इतकी आलिशान कार बिनदिक्कत फिरणं हे पुणे शहर पोलिसांचं अपयश आहे का? आरोपी 2 रेस्टॉरंटमध्ये पार्टी करून बाहेर आला होता, पण महाराष्ट्रात दारू पिण्यासाठी कायदेशीर वयोमर्यादा ही 25 वर्ष आहे. आता प्रश्न हा येतो की आरोपी मुलगा हा अल्पवयीन असूनही त्याला दारू मिळणं हेही कायद्याचं अपयश नाही का? जर त्याला दारूसाठी नकार दिला असता तर हा अपघात टाळता आला असता का? असे एक ना अनेक प्रश्न आता उभे राहिलेत. यावर राजकारण्यांच्या प्रतिक्रियाही आल्यात. पण तरी समाज म्हणून, कायदा म्हणून आणि बेजबाबदार मुलांचे पालक म्हणून आलेलं हे अपयश मान्य केलं तरी 2 जीव परत येणार नाहीत हेही सत्य आहे. झालेली घटना धक्कादायक आहे आणि असं पुन्हा घडू नये इतकं म्हणणंच आपल्या हातात आहे का, असा प्रश्न उभा राहतो. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.